मला काही युवा भेटले त्यांनी सांगितलं आम्ही पुण्याला शिक्षणासाठी जातो मी म्हणलं कसे जात ते म्हणले बस नाही जातो म्हटलं काहीतरी रेल्वे आहे नाही ते म्हणले नाही स्टॉप रेल्वे झाली पाहिजे मागणी आहे की नाही आहे का नाही युवाची मागणी आता मग ही जर मागणी असेल तुमची केंद्रात सत्ता आणि राज्यात सत्ता असताना सुद्धा तुम्हाला या गोष्टी करता आल्या नाही अवलंबीच्या वेळेस तुम्हाला औषधे मिळत नव्हते आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आणि लखे भाऊ असतील आपल्या विचाराचा मतदारसंघामध्ये बाहेरून तिथं औषधं आणली आणि तिथं त्या औषधाचा वापर करून जेव्हा राज्य हे पंधरा टक्क्याला होतं आम्ही तिथं नव्वद टक्क्याला लग्न औषधाच्या बाबतीत गेलो दे होतो का तुम्ही कमी पडला का दुधाचे भाव तुम्हाला वाढवता येत नाही अ विकास म्हणजे तुमचा व्यक्तिगत विकास नसतो विकास खऱ्या अर्थाने करायचा असेल तर सामान्य लोकांचा विकास करणं फार महत्वाचं आहे त्यामुळे त्या बाबतीत हे सरकार आणि हे सर्व नेते Kudetrik kami perempuan, dan menuntut masyarakat ini, setempat dan salah maizan.